निवडणुकीसाठी एमआयएम ची मोठी खेळी डॉक्टर परवेज अश्रफी महाराष्ट्रात सर्वत्र जातीय तणाव निर्माण करून दंगल घडवण्याचा प्रयत्न होत आहे धार्मिक कार्यक्रमामध्ये धर्म प्रसारण बाजूला ठेवून राजकारण आणि मुस्लिम समाजाला बदनाम करण्याचे काम काही दंगलखोर संघटना आणि सत्ताधारी पक्षाचे लोकप्रतिनिधी करत आहे यांना कोणीही जाब विचारायला तयार नाही प्रशासनाच्या भूमिकेवर नागरिक प्रश्न करत आहे मुस्लिम समाजाच्या दर्गा मशीद मद्रसावर हल्ले होत आहे जातीवादी संघटन लोकांना आवाहन करत आहे प्रशासनाला याची माहिती दिली तरी प्रशासन काही करत नाही न्यायालयाचे मनाई आदेश प्रशासनाला दिल्यानंतरही प्रशासन कोणतीच प्रतिबंधकात्मक कारवाई करत नाही दर्ग्यात दरोडे घातल्याची फिर्याद घेत नाही तक्रार करायला गेल्यावर फिर्यादीलाच दम देऊन हकलून देतात असे अनेक बेकायदेशीर प्रकार घडत असताना मुस्लिम समाजाने ज्यांना लोकसभेत आणि विधानसभेत मतदान केले किंवा ज्या पक्षासाठी फुले आम प्रचार केला त्यांचे आज आवाज बसलेले आहेत दररोज जिल्ह्यात मुस्लिम समाजावर अत्याचार होत आहे अल्पसंख्याक समाज सुरक्षित नाही मागासवर्गीय समाजावर शुल्लक कारणाने घरात घुसून सर्व कुटुंबाला जीव जाऊपर्यंत मारतात तसेच गोरक्षकाच्या नावाखाली हल्ले करतात जनावरे चोरून दुसरीकडे विकतात असे अनेक समस्यांची चर्चा करण्यासाठी आणि आगामी काळात येणाऱ्या निवडणुकी संदर्भात चर्चा करण्याच्या उद्देशाने व एमआयएम जिल्हा अध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी यांच्या नेतृत्वात अहिल्यानगर महानगरपालिकेतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नगरसेवक समद खान आणि सामाजिक कार्यकर्ते खालीद शेख हे आपल्या असंख्य मान्यवर कार्यकर्त्यांसोबत मध्ये एम एम प्रवेश करण्याच्या उद्देशाने प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील प्रदेश महासचिव समीर साजिद बिल्डर प्रदेश महासचिव अशिफ उल्लाह काजी यांची मुलाखत औरंगाबाद येथील पक्ष कार्यालयात दारू सलाम येथे घेतली इम्तियाज जलील यांनी पक्षात येणाऱ्यांचे स्वागत केले आणि आपल्यासारखे के ज्येष्ठ नगरसेवक पक्षात आल्याने पक्षाला ताकद मिळेल आणि आगामी निवडणुकीत महानगरपालिकेत पक्षाची महत्वाची भूमिका राहील असे सांगितले समद खान यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की आपल्या शहरात अल्पसंख्याक समाजावर खालच्या पातळीवर टीका होत असताना एमआयएम व्यतिरिक्त कोणीही बोलायला तयार नाही जर पक्ष यांना बोलायची किंवा विरोध करायची परवानगी देत नसेल तर मी त्या पक्षात राहून काय करू म्हणून इम्तियाज जलील यांच्याशी चर्चा केल्यानंतर आमचं समाधान झाल्याने आम्ही निर्णय घेतला आहे एमआयएम जिल्हा अध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी यांनी सांगितले की लवकरच राष्ट्रीय अध्यक्ष असाउद्दीन ओवेसी आणि प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील यांची सभा अहिल्यानगरमध्ये होणार असून विरोधकांना ज्या भाषेत पाहिजे त्या भाषेत उत्तर देऊ यावेळी एमआयएम जिल्हा अध्यक्ष डॉक्टर परवेज अश्रफी नगरसेवक समद खान अंजर खान सामाजिक कार्यकर्ते खालीद शेख यूथ अध्यक्ष अमीर खान आवेज काजी, जावेद शेख नवीद शेख सना उल्लाह खान समीर खान वाहिद हुंडेकरे सजाद शेख अजीम राजे मोसिन शेख मतीन खान आदी उपस्थित होते येणाऱ्या काळात जिल्ह्यात मोठ्या घडामोडी होण्याची शक्यता असल्याचे संकेत जिल्हा अध्यक्ष डॉक्टर परवेज अश्रफी यांनी दिले